नमस्कार मित्रांनो, मी आश्लेषा तुमचं मनापासून स्वागत करते शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखत या मालेत. वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना भारतीयांना फार सुरुवातीपासून मिळालेली आहे, पण आजकाल बदलत्या डिजिटलायझेशनमुळे आपल्याला आपल्याच कुटुंबातील माणसांकडे द्यायला वेळ नसतो. पण यामागचं नेमकं कारण काय किंवा कुटुंब प्रबोधन याचं गांभीर्य काय, आजकाल जे कमी होत चाललं आहे, आपण आपल्या घरच्यांना वेळ देऊ शकत नाही, या मागचे नेमके कारण काय, याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत बाबासाहेब नंदनपवार. आपण त्यांच्याकडनं या विषयावर अधिक सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये.
नमस्कार.
सर, आजचा आपला विषयच आहे कुटुंब प्रबोधनाचा. तर नेमकं काय आहे कुटुंब प्रबोधन आणि काय त्याचं गांभीर्य आहे?
नाही, आजकाल काय झालं की पहिली गोष्ट अशी आपण की कुटुंब ही जी व्यवस्था आहे ही भारताचं वैशिष्ट्य म्हणून आपण त्याला सांगता येईल.
हो.
जगाच्या पाठीवर आपल्या इतकी सुदृढ कुटुंब व्यवस्था कुठेही नाही आहे. आपण घर असं म्हणतो, पाश्चिमात्य लोक त्याला होम म्हणतात, पण घर आपल्याकडे एक संस्कृती म्हणून घराकडे पाहिलं जातं.
हो.
पण आजची एकूण अवस्था पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की घराला आपल्या घरघर लागलेली आहे आणि आपली कुटुंब व्यवस्था ही जरा विस्कळीत झालेली आहे.
हो.
त्यामुळे आज, कारण शेवटी कुटुंबातूनच पुरुषोत्तम बाहेर पडत असतो, कुटुंबातूनच मुलांना संस्कार मिळत असतो आणि कुटुंब हा समाज जीवनाचा एक छोटासा घटक आहे.
हो.
कुटुंबातल्या प्रमाणेच समाज घडत असतो. म्हणून कुटुंब जर सुदृढ असेल, कुटुंब जर संस्कारित असेल तर समाजही संस्कारित होईल आणि देशही संस्कारित होईल. म्हणून आज आपल्याला जी सामाजिक परिस्थिती दिसते आहे, या सामाजिक परिस्थितीचे अनेक कारणं जरी असले तरी कुटुंब व्यवस्था आपली बिघडलेली असल्यामुळे या कुटुंबातून बाहेर पडणारी जी मुलं आहेत, तरुण पिढी आहे, यांच्यावर नेमके जे सामाजिकरणाचे, राष्ट्रीयतेचे जे संस्कार व्हायला पाहिजे ते संस्कार झालेले नाही.
हां.
म्हणून आज आपल्याला सगळ्यात चिंतेचा विषय झालेला आहे की आपली कुटुंब व्यवस्था जी आहे ती सुदृढ करण्याची गरज आहे.
अगदीच.
हां, त्यामुळे आपल्याला या सगळ्या प्रबोधनाचा विषय मोठ्या प्रमाणावर आज काम करत आहे.
हां. अगदीच. तुम्ही आता कुटुंब प्रबोधनाची व्याख्याच सांगितली खरं तर. तर आजकाल एकत्र कुटुंब पद्धती जी मागे पडत चालली आहे, त्याचं काय नेमकं कारण आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, परिस्थितीप्रमाणे ज्या वेळेला आजच्यासारख्या गोष्टी नव्हत्या, आजच्यासारखं डिजिटलायझेशन झालेलं नव्हतं.
हं.
अनेक प्रकारची माध्यमं जी आज उपलब्ध झाली आहे ती माध्यमं ही नव्हती.
हं.
नोकरीच्या संधी आज देशात परदेशात उपलब्ध झालेल्या आहे, त्या नव्हत्या.
हां.
आज कसं आहे, परिस्थितीमुळे एकच मुलगा आहे आणि तो जर परदेशात गेला असेल तर एकत्र कुटुंब कुठून राहिली?
हो.
तर एकत्र कुटुंबाची आजच्या पद्धतीमध्ये आपल्याला जर व्याख्या करायची झाली तर कुठेही जरी आपण असलो तरी आपल्या घराशी आपण बांधिलकी जर ठेवलेली असेल, म्हणजे आपल्या घरातल्या माणसाशी बांधून ठेवले असेल, तर एका दृष्टीनं ते एकत्र कुटुंबच झालं.
हं. हो, अगदीच.
हा, म्हणजे पण जेव्हा मुलगा वडील यांच्यातले संबंधच कमी होऊन जातात, एकमेकाविषयीची आत्मीयता कमी होऊन जाते, त्यावेळेला मग आपण म्हणतो की कुटुंबच विभक्त झालेलं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळे आजची परिस्थिती अशीच आहे की एकदा मुलगा परदेशात गेला असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी गेला असेल तर आई वडिलांकडे ज्या आस्थेने, ज्या प्रेमाने, ज्या श्रद्धेने त्यांनी आपल्या आई वडिलांकडे बघायला पाहिजे, त्यांची सेवा करायला पाहिजे, त्यांच्याशी संपर्क करायला पाहिजे, तो नाही आहे.
हं.
त्यामुळे आज आपण असं म्हणतो की कुटुंब व्यवस्था आमची विस्कळीत झालेली आहे. हा,
बरोबर आहे सर. आजकाल करिअरमुळे म्हणता येईल किंवा वाढत्या स्पर्धेच्या जगामध्ये तरुण पिढी जी कुटुंबापासून दूर जाते, त्यामुळे त्यांना कुटुंबाकडे द्यायला जाणीवपूर्वक वेळ नसतो का, असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, आता काय कुटुंबामध्ये आपण कुटुंबाची संकल्पना आपण अशी धरतो की आई वडील आणि अपत्य, एक दोन जे काही अपत्य असेल ते एवढे छोटं कुटुंब आज झालेलं आहे.
हां. हो.
कुटुंबाचंही म्हणजे छोटेपणा आहे त्यात आपल्या लक्षात यायला लागेल. अशा वेळेला काय असतं की एकमेकाच्या कडून प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. म्हणजे जागतिकीकरणामध्ये जे अनेक विस्फोट झाले त्याच्यामध्ये एक अपेक्षांचा विस्फोट झाला.
हं, हं.
म्हणजे मुलाची आईवडिलाकडून अपेक्षा वाढत गेली, आईवडिलांच्या मुलांकडून फार मोठ्या अपेक्षा वाढत गेल्या आणि त्या अपेक्षाची पूर्ती होत नसल्यामुळे मग एकमेकामध्ये दुरावा निर्माण झाला.
हो. हं.
त्यामुळे आजच्या याच्यामध्ये करिअर हा शब्द पुढा पॉप्युलर झालेला आहे आणि प्रत्येक जण असं म्हणतो की मला करिअर करायचं आहे.
हो.
पण करिअर करत असताना म्हणजे तुम्हाला जे व्हायचं असेल ते व्हा, तुम्हाला कोणत्या ज्या क्षेत्रात जायचं असेल त्या क्षेत्रात जायला हरकत नाही.
हं.
पण हे करिअर करत असताना कुटुंब म्हणून, एक परिवार म्हणून आपल्या घरातले, आपल्या संस्कृतीचे, आपल्या परंपरेचे जे संस्कार आहे ते संस्कार जर आम्ही देणार नसू आपल्या मुलाला, फक्त आम्ही करिअरवरच भर देणार असू, तर त्याचं मुलाचं करिअर अवश्य करा, पण हे करिअर करत असताना हे संस्कारही त्याला बरोबर द्या की ज्या संस्कारामुळे तो करिअरमध्ये सुद्धा.
हं. हो.
आणि शेवटी आता करिअर म्हणजे काय, तर स्पर्धात्मक भाग झाला, जिथं जास्तीत जास्त मला पैसा मिळेल ते क्षेत्र निवडणं म्हणजे करिअर.
पैसा. हो.
कुठलाही मनुष्य मी शेतकरी होण्याचं करिअर करतोय असं म्हणतो का? नाही म्हणत.
नाही.
तर ज्याला असं वाटतं की मला खूप पैसा मिळाला पाहिजे असं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रात मी नाव कमवेल म्हणजे करिअर.
हं. हो.
त्यामुळे करिअर तुम्हाला करा, करिअरचा का प्रश्न नाही, तुम्ही अनेक क्षेत्रात जा, पण आई वडिलांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की हे करिअर करत असताना करिअरपेक्षाही जास्त माणूस घडणं, करिअरपेक्षाही आपल्या घरातून पुरुषोत्तम बाहेर पडणं असं आईबाबांना वाटलं पाहिजे.
बरोबर.
ही धारणा त्यांची झाली पाहिजे की कुठल्याही क्षेत्रात जा, डॉक्टर हो, इंजिनियर हो, सायंटिस्ट हो, काय व्हायचं असेल ते हो, पण माणूस म्हणून तू आम्हाला मोठा झाला पाहिजे.
नक्कीच. हं. बरोबर.
तर त्यातला माणूस हरवता कामा नये हे आई वडिलांनी, कुटुंबांनी लक्षात घेतलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
खरंच कुटुंब म्हणताना एक ती पिढी जी त्या घरातून बाहेर निघते, त्या पिढीवर संस्कार होणं तितकंच गरजेचं आहे.
बरोबर आहे.
पण आजच्या काळात सर जर म्हणजे जर वसुधैव कुटुंबकम जे आपण म्हणतो, जर ते आजच्या काळात सांभाळायचं असेल, कारण आता कुटुंब पद्धती बदलली आहे, 4 लोकांमध्ये कुटुंब संपतं, तर ते सांभाळायचं कसं?
नाही नाही, याच्याकरताच पहिली गोष्ट अशी आहे की वसुधैव कुटुंबकम, सगळ्या जगातले सगळे लोक आपले आहेत, आपल्या परिवारातले, हा भाव निर्माण करण्याचा प्रयत्न हा कुटुंबातून व्हायला पाहिजे.
हो.
साने गुरुजींची एक गोष्ट आहे आणि साने गुरुजींच्या गोष्टीमध्ये असा, सॉरी, विनोबांची एक गोष्ट आहे की विनोबाच्या आईनी सगळे फळं गोळा केले आणि मग आपल्या विनोला सांगितलं की विनो, पहिल्यांदा आपण खाण्यापेक्षा आजूबाजूचे आपले जे बाजूचे लोक आहेत ना, तुझे मित्र आहेत ना, त्यांच्या घरी पहिल्यांदा नेऊन दे आणि मग तू खायचं.
हं. हो.
हा आईने त्याला संस्कार दिला. त्यामुळे पहिल्यांदा आपली गोष्ट जी आहे ती दुसऱ्यामध्ये देऊन वाटून खायची, हा जो एक संस्कार आहे, हा संस्कार त्याच्या आईने केला आहे.
अगदीच.
त्यामुळे आपल्या घरामध्ये आईने आपल्या मुलावर असे संस्कार केले पाहिजे की नाही?
हो.
आपल्या शेजारा म्हणजे खरं चांगलं घर कोणतं, तर चांगलं घर म्हणजे जे घर शेजाऱ्याच्या हाकेला ओ देतं, जे घर समाजाने दिलेल्या हाकेला ओ देतं, जे घर राष्ट्राने दिलेल्या हाकेला ओ देतं, ते घर वसुधैव कुटुंबकम या संस्थेला प्राप्त होईल ना.
म्हणता येईल.
पण हे संस्कार जे आहे वसुधैव कुटुंबकम म्हणून नुसतं काही वसुधैव कुटुंबकम होणार नाही. हे विश्वाची माझे घर ऐसी मती जयाची शिर ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे. तर हे केव्हा होईल? ज्या वेळेला आपल्या घरापासून त्याचा प्रारंभ होईल.
बरोबर.
आपल्या घरातल्या मुलांना वाटेल की बाजूचा माणूस माझाच आहे, परका माणूस, मग एकमेकाविषयी असा आत्मभाव निर्माण होणं, हे जेव्हा घरातून संस्कार दिले जाईल त्यावेळेला मग आपल्याला म्हणता येईल की विश्व आपलं जग हे माझं कुटुंब आहे.
हं. हो.
म्हणून हा संस्कार घरामध्ये आई म्हणजे आईचं काम हे फार महत्वाची भूमिका आहे आईची.
महत्वाचं आहे.
आणि साधारणपणे लालयत पंचवर्षांनी दशवर्षांनी ताडयेत प्राप्तेषु षोडशे वर्षे पुत्रम मित्रम बदाचरेत असे एक सुभाषित आहे.
हं.
म्हणजे 5 वर्षेपर्यंत प्रेमाने वाढवा मुलांना, परंतु 6 ते 14 वर्ष हा जो वयोगट आहे हा वयोगट संस्कारक्षम आहे.
हां. बरोबर.
त्याच्या मनाला आणि शरीराला वळण लावण्याचं काम कुटुंबाने केलं पाहिजे.
हं, हं.
त्यामुळे आईची भूमिका शिक्षकाची झाली पाहिजे.
अगदीच.
म्हणून जे संस्कार द्यायचे आहे, हे वय सुटलं तुमच्या हातून की मग मुलांना सवयी नाही लागत, मुलांवर संस्कार होत नाही.
बरोबर.
तर हे जे 6 ते 14 वर्ष वयोगट आहे हा वयोगट अतिशय संस्कारक्षम आहे. त्यामुळे आई वडिलांनी आपल्या मुलाला या वयात हे जे सगळे संस्कार आहे, त्याची सामाजिक बांधिलकी असो, सामाजिकीकरण असो, हे आपण केलं पाहिजे.
हं.
आणि आता एक प्रश्न आपल्या घरामध्ये निर्माण झाला आहे, तो म्हणजे पहिले कुटुंब मोठं होतं, आता कुटुंबात आई वडील तेही नोकरीच्या निमित्ताने बाहेर आणि एकटाच मुलगा असतो, त्याचं सामाजिकीकरण जे आहे ते होत नाही.
बाहेर असतात. बरोबर.
त्यामुळे तो समाजात राहण्यापेक्षा तो एकटा अलग राहतो. अशा वेळेला त्याचं सामाजिकीकरण होण्याकरता शेजाऱ्याशी संबंध, आजूबाजूशी लोकांशी संबंध आपले अतिशय आत्मीयतेचे असले पाहिजे. हा संस्कार जो आहे तो घरातल्या लोकांनी केला पाहिजे. मग आम्ही आमचं हे विश्व जे आहे ते माझं घर आहे असं म्हणू शकतो, नाही ते म्हटलं.
नक्कीच. लहान मुलांच्या मनावर जे लहानपणी संस्कार होतात तीच त्यांची भविष्यातली पुंजी म्हणता येते आपल्याला. आजकाल आपण बघतो की तंत्रज्ञान फार वाढलं आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आले आहेत. तर मोबाईलमुळे घरच्यांमधला संवादही कुठेतरी हरवत चालला आहे. तर एका व्यवस्थित कुटुंबामध्ये संवाद साधणं किती गरजेचं असतं असं वाटतं?
नाही नाही, याचं कारणच असं आहे की मी जे म्हणतो की एकमेकाला समजून गेलं. घरात अनेक प्रकारच्या समस्या ज्या निर्माण होतात त्या समस्या एकमेकाला समजून न घेण्यामुळे होतात. आई वडिलांनी हे समजून घेतलं पाहिजे की माझा मुलगा माझ्यापेक्षा मोठा आहे. याचं कारण असं की या तंत्रज्ञानामुळे त्याला इतकी माहिती मिळालेली आहे की नको त्या गोष्टी त्याला माहिती आहेत आणि तू लहान आहे असं म्हणून चालणार नाही.
हो. बरोबर.
आता त्याला खूप गोष्टी पाहिजे. आपली जनरेशन गॅप देखील कमी होत चालली आहे.
हो.
त्यामुळे आपल्याला याचा विचार करताना बरं, हे जे नवीन तंत्रज्ञान आहे हे आपण टाळू शकत नाही.
नाही.
मोबाईल आपण दूर ठेवू शकणार नाही. मोबाईल वापरायलाच पाहिजे ना, कारण त्याच्याशिवाय आज आम्ही चालूच शकत नाही.
हो.
पण मोबाईल वापरत असताना जो विवेक पाहिजे आणि त्याला एक पर्याय पाहिजे. म्हणजे मुलांना जर काही काम नाही म्हणून आम्ही मोबाईल दिला तर त्याच्याऐवजी मोबाईल न घेता त्याला दुसरं काहीतरी उद्योग आपण देऊ शकलो, त्याला दुसऱ्या ह्याच्यात काही अडकू शकलो तर तशा प्रकारचे उपक्रम आपण घरात घेतले पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे फक्त मोबाईलमुळे हा गेला असं नाही होत. मोबाईल आपण वापरायचा आहे, पण मोबाईल वापरत असताना विवेक शिकवला पाहिजे. काय पाहिलं पाहिजे, का पाहू नये याचा एक विवेक आहे, तो शिकवता येईल आपल्याला. त्याच्याकरता पर्यायी काही कार्यक्रम आपल्या कुटुंबामध्ये आयोजित करता येईल. म्हणून संवाद तुटण्याचं कारण असं की आई वडिलांनी पहिल्यांदा आदर्श ठेवला पाहिजे. आम्ही जेवताना मोबाईल वापरणार नाही, आम्ही अमकी गोष्ट करताना वापरणार नाही. आजकाल लोक मोबाईलचाही उपवास करतात, म्हणजे एक दिवस मोबाईल नाही वापरायचा, घ्यायचा नाही मोबाईल.
<chuckles> मोबाईल बघणार नाही.
तर आज इतकं त्याचं आपल्यावर प्रभाव झालेला आहे की आम्ही मोबाईलशिवाय क्षणभरही जगू शकत नाही.
हो.
पण हे अतिरेक झाला की त्याचे फळं आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला कुठेतरी या सगळ्या याच्या बाबतीत विज्ञान वापरत असताना आपल्याला विवेक शिकवला पाहिजे आणि विवेक शिकवण्याचे हे संस्कार घरातूनच गेले पाहिजे.
अगदीच.
म्हणजे आईबाबांनी मग तितकंच पथ्य पाळलं पाहिजे की 24 तास आई वडीलही मोबाईलवर बोलत असेल तर मुलगाही मोबाईलवर बोलेल.
बघणार नाही. हो.
तर त्याच्याकरता मुलांशी अधिकाधिक संवाद करा. म्हणजे घरात मोबाईलवर बोलण्याला करता आमचा जो वेळ आहे तो मोबाईल बाजूला ठेवा आणि घरात मोकळ्या मनाने चर्चा करा कुठल्याही गोष्टीवर. मुलांनाही स्वातंत्र्य द्या चर्चेत भाग घेण्याचं. त्यामुळे मग मुलगा, आई, वडील सगळे एकत्र मिळून जेव्हा चर्चा जास्तीत जास्त वेळ होईल, संवाद होईल, तर संवादातून आपल्याला असं लक्षात येईल की हा विवेकही आपल्या त्यांच्याकडे निर्माण करता येईल.
बरोबर आहे.
फक्त एकंदर आपण या नवीन विज्ञानाला किंवा या साधनाला दोष देऊन नाही चालणार, ते तर येणारच आहे आणि ते साधनं आपल्याला वापरावीच लागणार आहे.
हं.
पण ते वापरत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे विवेक, आणि हा आदर्श जो आहे तो आदर्श आई वडिलांनी आपल्या मुलासमोर ठेवला पाहिजे.
अगदीच. बरोबर.
हा, तर तो जर ठेवला गेला तर याच्यावरही आपल्याला नियंत्रण ठेवता येईल, असं नाही आहे.
अगदीच. सुरुवातीच्या काळातली जी कुटुंब पद्धती होती, बरेच लोकं असायचे, विशेषतः आजी-आजोबा असायचे. तर आजी-आजोबा असणाऱ्यांना म्हणजे लहान मुलांवर त्यांना कसा फायदा व्हायचा असं वाटतं तुम्हाला?
नाही, आता नवीन म्हणजे जगामध्ये म्हणा की नवीन वर्तमान काळामध्ये आपण जर विचार करायला लागलो तर फार नेमकी घरं एखादी एक दोन घरं असतील की ज्याच्या घरी आई आजोबा असतात.
असतात.
नाही तर सामान्य नोकरीच्या निमित्तानं असो, काही कुठल्या निमित्तानं असो, की फक्त कुटुंब तेवढे दोघं जण राहताना दिसतात. खरं म्हणजे आई आजोबा असणं घरामध्ये, एक वडील पण घरामध्ये असतं, त्याच्यामुळे सगळ्या वर्तनालाच एक त्यांचा धाक असतो.
रूप येतं. हां.
परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की आम्ही आजोबा आजींनी सुद्धा आपल्या सगळ्या नातांना समजून घेतलं पाहिजे, नातवांना.
हो.
नातवाशी आणि आजोबाची जे नातं आहे किंवा आजी आणि नातीचे जे नातं आहे फार हळूवार नातं आहे खरं म्हणजे.
हं.
म्हणजे अनेक ठिकाणी आमच्या काळामध्ये नात आईजवळ सांगण्यापेक्षा ती आजीजवळ सांगायची आपल्या सगळ्या गोष्टी.
आजीजवळ सांगते.
तर आजीचं आणि नातीचं नातं असं घनिष्ठ असं आहे.
हो.
आज कसं झालंय की नातंही आजीजवळ टिकत नाही, म्हणजे थांबू शकत नाही. तिला वाटतं की नाही आजीशी काय बोलायचं. याचं आजोबा आजीनी सुद्धा नवीन पिढीला समजून घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
जे नातू आहेत आपल्या घरात छोटे, माझ्या काळामध्ये आजोबा आजीनी आमचं भावविश्व समृद्ध केलं, आम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टीचे प्रभाव आमच्यावर आहे.
हं.
तर काय आता आमचं भावविश्व नवीन पिढीचं कोरडं होत चाललेलं आहे, शुष्क होत चाललेलं आहे.
हं.
त्यामुळे आई आजोबा आजी आजोबा घरी असणं, या आजी आजोबांचं एक काम आहे की त्यांनी ही जी नातवाची ही जी पिढी आहे या पिढीचं भावविश्व समृद्ध केलं पाहिजे. त्यांना आपल्या परंपरा आहेत, आपले सगळे वाङ्मय आहेत, आपल्या सगळ्या कालगणना आपली आहे, या सगळ्या अनेक गोष्टी आहेत. आपलं जे वैशिष्ट्य आहे हे वैशिष्ट्य या मुलांना माहिती नाही आहे. तर या मुलांना या सगळ्या गोष्टी आजोबांनी शिकवल्या पाहिजे आजच्या काळामध्ये.
बरोबर आहे.
आणि आजोबा आजी असेल तर मुलांना या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत जाईल, कारण वडिलांना वेळ नाही, आईला वेळ नाही, दोघेही नोकरी करतायत, घरी आजोबा आजीच आहे, त्यांच्याच सहवासात जर नातू राहत असेल तर या नातवांना या सगळ्या गोष्टी आजी आजोबांनी दिल्या पाहिजे आणि त्या असल्या पाहिजे.
नक्कीच.
आता हे सगळं असण्याकरता आजी आजोबाचे, त्याच्या वडिलांचे, आई वडिलांनी आपल्या आई वडिलांशी कसं वागतात ते हे मुलं पाहत असतात. म्हणून मुलाच्या आई वडिलांनी आपल्या आई वडिलांशी तशाच प्रकारचा व्यवहार जर ठेवला, अतिशय प्रेमाचा, सलगीचा, त्यांच्या सेवेचा भाव ठेवला, ती लहान पिढी सुद्धा आपल्या वृद्ध आई वडिलांची सेवा करेल.
हं. बरोबर.
म्हणून मुख्य गोष्ट आई वडिलांवर फार, आजच्या आई वडिलांवर फार मोठी जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या घरात असणाऱ्या ज्येष्ठांशी कसं वागायचं आणि आपल्या समोर असणारा नातवाशी कसं वागायचं, म्हणजे मुलाशी कसं वागायचं.
हं. बरोबर आहे.
ही तारेवरची कसरत जी आहे ती आजच्या कुटुंबामध्ये आईवडिलांना करावी लागणार आहे. ती जर त्यांना साधली तर घर आनंदाचा आवार होऊन जाईल.
हं.
तर तिला अडचण होणार नाही. फक्त एवढंच की याच्यात एकमेकाला समजून घेणे फार महत्त्वाचं आहे.
खरंच लहान मुलं सगळं बघत असतात, की आपले आई-बाबा आपल्या आजी-आजोबांशी कसं वागतात, त्याच्यावरूनच ते अनुकरण करून आपणही कसं वागायचं ते ठरवतात.
हां, बरोबर. कारण ते आपण वाटतो म्हणूनच काय जबाबदारी कोणावर आहे? ही जबाबदारी आई-वडिलांवर आहे ना, आई-वडिलांवर आहे ना.
हो, आई-वडिलांवर. नक्कीच.
आपल्या आईशी मी कसा वागतो, माझ्या वृद्ध वडिलांशी मी कसा वागतो, हे ते पाहत असतात ना.
हं, हं. अगदीच.
त्यामुळे त्यांना असं वाटतं की असंच वागायचं असतं ना.
हो.
हा, असं आहे.
आजकाल विभक्त कुटुंब पद्धती फार वाढली आहे. दोघंच दोघं असतात, मुलंही एकटे असतात. तर त्या एकटेपणाचा मुलांवर काय परिणाम होत असावा?
आज तर ही फार मोठी समस्या आहे.
हं.
याचं कारण असं आहे की अगदी जन्मापासून त्यांना पाळणाघरात राहावं लागतं.
हो.
ज्या वयात आईची त्याला गरज असते त्या वयात त्याला आई मिळत नाही. त्यामुळे ज्या वयात त्याला बाबा हवे असतात त्या वयात बाबा त्याला मिळत नाही. त्यामुळे आई आणि बाबाविषयी जो एक भाव असतो मुलांमध्ये तो निर्माणच होत नाही ना.
हं. बरोबर आहे.
मुख्य गोष्ट अशी आहे की आई जेव्हा लहान मुलगा खेळत असतो मग ते तिचं लक्ष त्याच्याचकडे असते ना, ते आईचं लक्ष सगळं त्याच्याचकडे असते, त्याच्या काय हट्ट आहे त्याच्या काय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आई वडिलांच्या सहवासात मुलगा असल्यानंतर मुलांमध्ये नेमकं काय आहे हे आई वडिलांना शोधता येते अधिक वेळामध्ये.
हो. हं.
पुष्कळदा मुलांना असं वाटते की मी जे पाहतो ते आईला आणि आईनी ऐकून घेतलं पाहिजे, पण ऐकून घ्यायला यायला वेळ नसतं. त्यामुळे तो आत्मकेंद्री होत जातो मुलगा. आजची मुलं जी आहे ना ती थोडी घरात आत्मकेंद्रित व्हायला लागली आहे.
अगदीच. हं.
बाहेर गेल्यानंतर ती बोलतात पण घरात एकदम अबोल होत जातं.
हो.
तर म्हणून आपल्या घरामध्ये हे सगळे होण्याकरता महत्त्वाचा भाग असा आहे की मुलांशी आई वडिलांनी, आजोबा असतील, घरामध्ये जेवढे असतील त्या सगळ्यांनी मुलांशी गप्पा केल्या पाहिजे. आजच्या मुलांशी ह्या जर गप्पा केल्या तर मग या परिस्थितीमध्ये आज मुलं जी आत्मकेंद्रित होत चालली आहेत ती कमी होईल. त्यांना अनेक प्रकारच्या फील्ड मिळेल, अनेक प्रकारच्या गोष्टी त्याला कळतील आणि आईवडिलाबद्दलही आज जी त्यांच्या मनामध्ये भावना आहे ती अधिक प्रबल होईल, चांगली प्रबल होईल.
नक्कीच.
तर म्हणून म्हणजे आम्ही जे म्हणतो की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, हां, तर आईविषयी असा भाव आपल्या मुलामध्ये निर्माण होण्याकरता जबाबदारी आईची आहे ना, आईची आहे जबाबदारी.
हं. बरोबर.
त्यामुळे आई जर दिवसभर बाहेर जात असेल तर मुलांना त्या वेळात, कारण लहान मुलं जी असतात, कॉन्व्हेंटमध्ये जाणारी मुलं असेल, शाळेमध्ये, त्यांना असं वाटते घरी आल्यानंतर आईशी बोलावं, आईला ही गोष्ट सांगावी.
हो.
त्याच्या दृष्टीनं ती फार मोठी गोष्ट होते. आपल्या दृष्टीनं कदाचित एखादी क्षुद्र गोष्ट असेल की ऑटो चालक असा आहे असा वागला, आपल्या दृष्टीनं ती फार महत्वाची गोष्ट नाही, पण त्याच्या दृष्टीनं ती फार महत्वाची आहे.
हं. हो.
आणि त्याला असं वाटते माझं बोलणं ऐकून आईने ऐकून घेतलं पाहिजे, माझं बोलणं बाबांनी ऐकून घेतलं पाहिजे.
हं.
तर मुलांना ऐकून घेण्याची सुद्धा कुटुंबामध्ये फार मोठी गरज आहे. म्हणून आज या विभक्त कुटुंबामध्ये मुलं आत्मकेंद्रित होत चाललेली आहे.
नक्कीच.
आणि मग ते काय असतं की ते आपल्या मोबाईलमध्येच हे राहतात. आईला वाटते की त्यांच्या सगळ्या भाषणापेक्षा आणि त्यांच्या प्रश्नापेक्षा मोबाईल घे आणि भात बघ.
मोबाईल. बरोबर.
म्हणजे आश्चर्य असं की 3 महिन्याच्या मुलाच्या हातातही आम्ही मोबाईल देऊन देतो आणि त्याचं कौतुक करतो की मुलगा छान खेळतो, म्हणजे रडत नाही अजिबात.
शांत.
का? मोबाईल त्याच्या हातात आहे.
हं.
आम्हीच विचार केला पाहिजे की केव्हा मोबाईल त्याच्या हातात दिला पाहिजे, हे आपण ठरवलं पाहिजे की
खरंच. आजकाल स्थिती अशी आहे, की कामामुळे, कामाच्या व्यापामुळे आई-वडील दोघेही बाहेर असतात आणि तो मुलगा स्वतःच्या आई-वडिलांशी जेवढा कनेक्ट नसतो, जेवढा त्या पाळणाघरातल्या मावशीशी कनेक्ट असतो.
हे त्याचाच परिणाम काय होतो? याचं कारण असं की ज्या वयात आपण जे म्हटलं आहे की लालयत पंचवर्षांनी, म्हणजे 5 वर्ष पहिले जे आहेत मुलांच्या आयुष्यातले, हे 5 वर्ष आई वडिलांनी किंवा विशेष करून आईनी त्याच्याकरता वेळ दिलाच पाहिजे.
हं. हो. हं. अगदीच.
तुम्ही आज वेळ देणार नसेल तर तुमच्या वृद्धापकाळी ही मुलं म्हणतील की तुम्ही मला वेळ दिला नाही तर मी तुमच्याकरता का वेळ द्यावा. तर म्हणून आपल्याला वेळ दिला पाहिजे.
बरोबर. हं.
या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला काढायचं असेल तर आई वडिलांनी आपल्या मुलांकरता वेळ काढला पाहिजे. याला काही नाही, तुम्ही नोकरी, आज परिस्थिती अशी आहे की ठीक आहे, पण आज सुट्टीचा दिवस आहे तर सुट्टीच्या दिवशी तरी आई वडिलांनी आपल्या मुलांकरता पूर्ण वेळ दिला पाहिजे की नाही? ठीक आहे, रोज सकाळी तुम्ही 7 वाजता जाता, संध्याकाळी येऊ शकता, नाही वेळांना वेळ देऊ शकत, परिस्थिती आहे.
हो.
या परिस्थितीपुढे तुम्ही काही हतबल आहात.
हो.
पण ज्या वेळात तुमचा जो वेळ आहे त्या वेळेला तरी निदान आपल्या कुटुंबामध्ये सगळ्यांकरता प्रत्येकाने वेळ दिला पाहिजे की नाही?
अगदीच.
तर म्हणून आपला घराचं प्लॅनिंग असं केलं पाहिजे, नियोजन असं केलं पाहिजे की नाही, हा माझा दिवस माझ्या मुलांकरता आहे.
हं.
मग कोणी मला पंतप्रधानाचं बोलावणं जरी आलं तरी मी जाणार नाही, कारण आज माझा वेळ जो आहे तो माझ्या मुलांकरता आहे.
मुलांकरता. बरोबर.
असं मुलांशी बांधिलकी आई वडिलांची जेव्हा असेल त्यावेळेला मुलांवर त्याचा परिणाम होईल.
नक्कीच. सुरुवातीला तुम्ही बोलताना पाश्चात्य संस्कृतीबद्दल बोलला होतात. तर आपली संस्कृती वाचवण्यासाठी आता असं तुम्हाला वाटतं का, की कुठेतरी पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण केलं जातंय?
नाही नाही, आता आजचा आहे नाही, अनेक वर्षापासून ब्रिटिश कालापासून आम्ही पुरोगमत्व आमचं सिद्ध करण्याकरता आम्ही त्यांनी जे जे चांगलं आहे ते ते त्यांचं जे आम्हाला चांगलं वाटलं ते आम्ही स्वीकारलं.
हं.
मग त्यांचा गवेश असेल, त्यांची भाषा असेल, अमकं असेल, तर मग अनेक देशात इंग्रजी बोललं जात नाही, हा, पण आम्ही इंग्रजी बोलतो पहिलेपासून आणि आज प्रतिष्ठा त्याला की ज्याला इंग्रजी बोलता येते त्याला.
हो. इंग्रजी.
आता भाषा ठीक आहे, एक ज्ञान भाषा म्हणून त्याचा अभ्यास करायला पाहिजे, परंतु अनेक गोष्टी आपण ज्या स्वीकारलेल्या आहेत त्या पाश्चात्याचं अंधानुकरण आहे. म्हणून आपलं काही चांगलं आहे तर आम्हाला आमचंच माहित नाही ना, तुझे आहे तुझपाशी परी तू जागा विसरलासी असं आहे.
हं, हं. बरोबर आहे.
आमच्या सगळे सगळे शोध लागले, पण हे सगळे शोध लावणारे शास्त्रज्ञ आमच्या देशातले होते, हे आम्हाला कुठं माहिती आहे, आमच्या मुलांना कुठे शिकवलेलं आहे.
अगदीच. हं.
म्हणून पहिल्यांदा आवश्यक अशी गोष्ट आहे की हे अंधानुकरण ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट वाईट आहे. आपण आपल्या संस्कृतीमध्ये समोरचा माणूस मिळाल्यानंतर आपण नमस्कार करतो,
हो.
परदेशामध्ये शेकहँड करतात. पण कोरोना आल्यानंतर परदेशामध्ये सुद्धा लक्षात आलं की भारतासारखी पद्धती वापरली पाहिजे, कोरोना आहे त्यामुळे स्पर्श करू नये. पण आम्ही तर पहिल्यापासून शिकून राहिलो की नमस्कार करा, हातात हात घ्यायचा नाही.
हो. <chuckles> बरोबर.
आपल्या संस्कृतीमध्ये चांगल्या गोष्टी आहेत, पण त्या आपल्याला समजावून दिल्या पाहिजेत त्याला की हे आपण का करतो, ते वाईट का आहे. त्यांच्या भागामध्ये ते कदाचित चांगलं असेल, पण आपल्या हवामानात, आमच्या एका वातावरणामध्ये आमची संस्कृतीने अनेक प्रकारचे संस्कार जपलेले आहेत, अनेक प्रकारच्या रूढी निर्माण केलेल्या आहेत, अनेक प्रकारच्या परंपरा आहेत.
हं.
तर त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये चांगल्या गोष्टीचं अनुकरण जरूर केलं पाहिजे, परंतु ज्या गोष्टी ह्या त्याचा आपल्या या सगळ्या वातावरणात उपयोग नाही त्या गोष्टीचं अंधाकरण करायचं की कारण नाही.
हं.
उलट आपण त्याला समजून दिलं पाहिजे हे वाईट. मग याला करोनासारख्या ठिकाणी जर हे ते शिकले तर मग आपलं बरोबर आहे की नाही, मग आपण नमस्कार केला पाहिजे की नाही.
बरोबर.
हा जो संस्कार आहे, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याकडे आहेत की जेवताना सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे, का जेवताना अमकी गोष्ट का केली पाहिजे.
हं.
आता आपल्याकडे सगळे नियम आहेत, त्याच्यामागे काही विज्ञान आहेत, आणि त्यामुळे आपल्याला हे जे सगळं आज जे जगात दिसतंय आहे त्याचं अनुकरण, अंधानुकरण करू नका.
नियम आहेत. हं.
अनुकरण जे चांगलं आहे त्याचं अनुकरण जरूर केलं पाहिजे आपण.
हं.
आपल्याला जगात प्रगती पथावर जायचं असेल आणि जगाचाही विकास करायचा असेल तर आपल्याला नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे, अनेक गोष्टी स्वीकारल्या पाहिजे, परंतु हे स्वीकारत असताना तारतम्य भाव ठेवला पाहिजे आणि आपल्याकडे जे चांगलं आहे हे चांगलं आपण आपल्या वर्तनात आणलं पाहिजे.
नक्कीच.
तर मग आपल्याला म्हणता येईल की आपण त्यांना आणि आपलं सगळं जे वातावरण आहे किंवा आपल्याकडे ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी परदेशामध्ये स्वीकारल्या जातात.
हं.
अनेक गोष्टी अशा आहेत की आता परदेशाने ते आपल्या करून टाकलेलं आहे. योग आपण किती सांगत होतो, आपला योग हा आपला विषय आहे, भारताचा विषय आहे, पतंजली सांगेल.
बरोबर.
आज जगामध्ये तो पॉप्युलर होऊन आला का मला त्यांना वाटलं की हेच चांगलं आहे, हे बाकीचं सगळं व्यर्थ आहे, हा योग चांगला आहे.
हां. हं.
तर अनेक गोष्टी आपल्याकडे चांगल्या आहेत, ह्या चांगल्या गोष्टी याचा स्वीकार केला पाहिजे. म्हणून अंधानुकरणाकरता नुसतं सांगून उपयोग नाही, हे आम्ही का करतो हे समजावून सांगितले पाहिजे. आई वडिलांनी जेव्हा संस्कार तुम्ही देता, एखाद्या चांगल्या गोष्टीचा आपण त्याला वापर करायला सांगतो, त्यावेळेला त्याच्या मागलं विज्ञानही समजून सांगितलं पाहिजे, ते आपण का करतो हे सांगितलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
तर मुलांना कळेल. मुलांना माहीतच नाही, फक्त तुम्ही सांगता म्हणून बाबा वाक्य प्रमाणवार असं नाही आहे. आजची मुलं अतिशय हुशार आहे, ते विचारतात प्रश्न की असं का करायचं, शेकहँड न करता नमस्कार का करायचा असं विचारतात, मग आपल्याला त्याचं उत्तर देता आलं
बरोबर. आजकाल मुलांमध्ये उत्सुकता असते, की कारण जाणून घ्यायची.
पाहिजे.
ते कारणही
म्हणजेच त्याचा अर्थ काय की त्यांच्या प्रश्नाला आई वडिलांना उत्तर देता आली पाहिजे. तो चौकस झालेला आहे, तो मोबाईलवरून अनेक गोष्टी शोधून घेतो की असं झालंय, असं होतं, तर हे असं होतं याचा अर्थ असा की त्याच्यामागे हे आपलं विज्ञान आहे.
बरोबर. हं. हं.
आपण असं का करतो, शुभम करोती का म्हणायचं,
बरोबर. हं.
मग विचारतात मला का म्हणायचं शुभम, ते रेकॉर्ड का नाही ऐकायची?
हां.
मग शुभम करोती का म्हणायचं, त्यावेळेचं वातावरण कसं आहे, त्या वातावरणाचे परिणाम मनावर काय होतात हे आईने शिकवलं पाहिजे की हे कातर वेळ आहे, या कातर वेळेला माणसाच्या मनावर अनेक प्रकारचे परिणाम होतात. संध्याकाळच्या वेळच्या संध्याकाळी सगळ्या माणसांना घराकडची ओढ का असते?
हं. बरोबर.
कुठेतरी त्याला वाटते की या सगळ्या कोलाहलामध्ये मला शांतता, आनंद कुठे मिळणार आहे? माझ्या घरात मिळणार आहे.
घरी.
म्हणजे हेच नाही तर पक्षी देखील आपल्या घरटाकडे संध्याकाळी परततात की नाही? मग आपल्या घराचं हे आकर्षण असण्याचं कारण कोणतं? तर आपली घरं प्रसन्न होती, आपलं घर आनंदी होतं. घरात रोज भांडणं असतील तर माणूस घरात कशाला येईल? तो म्हणतो उशिरा जाईल मी.
बरोबर आहे.
म्हणून जे सगळ्या गोष्टी मागे जी कारणं आहेत ती कारणं आपल्याला मुलांना सांगितली पाहिजे. नुसतं मी सांगतो म्हणून तू कर, आजचा मुलगा हे मानायला तयार नाही. म्हणून आपण त्याला जेव्हा संस्कार देतो, त्याला एखाद्या नवी गोष्ट करायला सांगतो, आपल्या गोष्टीचा आग्रह धरतो, त्यावेळेला त्याच्यामागे असणारं जे विज्ञान आहे हे आईवडिलांनी समजून सांगितलं पाहिजे असं मला वाटतंय.
नक्कीच सर. शेवटी तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल कुटुंब प्रबोधनाबद्दल आणि का ते पाळलं पाहिजे याबद्दल?
नाही, याचं कारण असं की आपण भारतीय संस्कृतीमध्ये कुटुंब ही जी एक घटक जो आहे छोटा, हा समाजाचा घटक आहे, देशाचा घटक आहे. आपण जेव्हा आज म्हणतो की आमच्या देशाला विश्वगुरू करायचं आहे, तर विश्वगुरू करायचं म्हणजे ते आर्थिकदृष्ट्या विश्वगुरू होणं हे काही महत्त्वाचं नाही. नाही तर अमेरिका विश्वगुरू झाला असता, रशियाजवळ भरपूर पैसा आहे म्हणजे रशिया विश्वगुरू झाला असता.
बरोबर.
जगाला आज जी अशांतता आहे त्या अशांततेमध्ये एक आनंद पाहिजे, तो सात्विक आनंद पाहिजे, तो मानसिक आनंद पाहिजे. आणि आपलं तत्वज्ञान, आपले जे ग्रंथ आहेत, आपण या ठिकाणी जे काही आमच्या संत महंतांनी किंवा आमच्या सगळ्या श्रेष्ठ लोकांनी जो आचार सांगितलेला आहे, त्यातून असं लक्षात आलं की हाच जगातला सगळ्यात मोठा शांततेचा, सुखाचा मंत्र आहे.
हं.
त्यामुळे भेदाभेद ब्रह्म अमंगळ असं जी संत आमच्याकडे म्हणतात की हे सगळं व्यक्त आहे, जात पात धर्म नाही, आपला एक मानव धर्म आहे, तो भारताने शिकवलेला आहे.
हो.
हां, आणि त्यामुळे जर आम्हाला पुढच्या काळामध्ये आमच्या देशाला विश्वगुरू जर म्हणून सन्मान मिळवायचा असेल किंवा तो व्हावा असा आपली इच्छा असेल, तर सगळ्यांनी पहिल्यांदा आपल्या घरात पासून सुरुवात केली पाहिजे. आपलं घर हे सुद्धा विश्वगुरूचा एक घटक म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे.
नक्कीच.
त्या दृष्टीने आपल्याला मुलांना संस्कार केले पाहिजे. संस्कारित पिढी समाजामध्ये येईल त्यावेळेला यावेळेला एक चांगली गोष्ट पाहायला मिळाली. 31 डिसेंबरला अनेक तरुण मुलं देवळात गेली. 31 डिसेंबरचा कार्यक्रम नाही पाळला लोक अनेक तरुणांनी.
एकादशी. हो.
त्याच्यामुळे चांगली त्यांच्यात परिवर्तन आहे की कुठेतरी आम्ही आमच्या पद्धतीने एखाद्या चांगल्या स्थळी जाऊ, आम्ही एखाद्या देवळात जाऊ, आम्ही काहीतरी चांगलं काम करू.
हं.
हा जो एक बदल आहे, ही तरुण पिढी फार संवेदनशील आहे.
हो.
आणि या दृष्टीने आपण विचार करताना आपल्या कुटुंबापासून आपण हा प्रारंभ केला पाहिजे. आपण आपला भारतीय पद्धतीने वागलो पाहिजे, भारतीय विचार पद्धतीने वागलो पाहिजे, भारतीय संस्कृती आणि परंपरा याचा आदर केला पाहिजे, त्याचा म्हणजे त्याचं प्रात्यक्षिक आपल्या घरात दिसलं पाहिजे.
जर आपलं कुटुंब या दृष्टीने आदर्श असेल तर मग विश्वगुरु आपण होईल याचा काही अर्थ नाही.
नक्कीच.
ते जर करायचं असेल तर लोकांना सुद्धा आमच्या परंपरा पाहिजे, आपलं विज्ञान त्यांना पाहिजे, सगळं पाहिजे. त्यामुळे लोक आपल्याकडे आशेने पाहतायत की जगामध्ये आम्हाला एकमेव चांगला मार्ग दाखवणारा आणि देश म्हणजे भारत आहे. त्याचं या वाङ्मय क्षेत्रात असो, सामाजिक क्षेत्रातलं असो, धार्मिक क्षेत्रात असो, जे योगदान आहे ते योगदान जगाला आजही आकर्षित करणारं वाटतंय. आणि म्हणून जग आपल्याकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत आहे.
नक्कीच.
तर म्हणून आपल्याला आपल्या घरापासून त्याचा प्रारंभ करूया की माझं कुटुंब हे विश्वगुरूच्या परिवारातलं एक कुटुंब आहे, त्यामुळे ते तितकंच आदर्श असलं पाहिजे. इथून सुरुवात
जेव्हा आपण आपलं कुटुंब त्यातला एक घटक मानू तेव्हाच त्याची सुरुवात होईल आहे.
होईल, बरोबर ते.
नक्कीच सर, तुम्ही फार महत्त्वाचं मार्गदर्शन केलं प्रेक्षकांनाही आणि घरातले बाईनी किंवा आईनी आपल्या मुलावर कसे संस्कार द्यायला हवेत, समाजाला एक चांगला माणूस म्हणून कसं तयार करायला हवे याचं देखील उत्तम उदाहरण तुम्ही दिलं. तुमचं मनापासून आभार, तुम्ही वेळात वेळ काढून आजच्या मुलाखतीसाठी आलात.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.